नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपण तेविसावा अध्याय पाहणार आहोत आज. यामध्ये द्वारका दुर्गाची रचना, कालयवना भस्म झालेला ती कथा आणि मुचकुंदाने केलेली भगवत स्तुती हे विषय आहेत. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे द्विजमैत्रेया, एकदा महर्षी गार्ग्यांना यादवांच्या सभेमध्ये त्यांच्या मेहुण्याने नपुसक असं म्हणून चिडवलं होतं. त्यावेळेला सगळे यदुवंशी जे तिथे उपस्थित होते ते त्यांच्या त्याला खूप हसले. तेव्हा गार्ग्य ऋषी अत्यंत रागावले आणि मग दक्षिण समुद्राच्या तटावर ते गेले आणि यादव सेनेला भयभीत करणाऱ्या पुत्राच्या प्राप्तीसाठी त्यांनी तपश्चर्या केली. त्यांनी श्री महादेवाची उपासना केली आणि त्यावेळेला फक्त लोहचूर्ण भक्षण केलं. तेव्हा भगवान शंकरांनी बारा वर्षानंतर प्रसन्न होऊन त्यांना जो अभिष्टवर हवा होता तो दिला. एक पुत्रहीन यवनराजा होता. त्यांनी महर्षी गार्ग्यांची अतिशय सेवा करून त्यांना संतुष्ट केलं होतं. त्यावेळेला त्यांनी गार्ग्य ऋषी संतुष्ट झाले आणि त्यांनी त्याच्या त्याच्या स्त्रीशी संग केल्यानंतर त्यांना भुंग्यासारखा एक कृष्णवर्ण बालक झाला. त्या यवन राजाने कालयवन नावाच्या आपल्या बालकाला राज्याभिषेक केला आणि स्वतः तो वनाला गेला. त्या कालयवनाचं वक्षस्थल वज्रासारखं कठोर होतं. त्यानंतर वीर्यमदोन्मत्त कालयवनाने न देवर्षी नारदांना विचारलं की पृथ्वीवर सगळ्यात बलवान राजे कोणकोणते आहेत? यावर देवर्षी नारद म्हणाले की यादवांच्यामध्येच सगळे बलशाली, अधिक बलशाली असे राजे आहेत. हे ऐकल्यानंतर कालयवनाने काय केलं, हजारो हत्ती, घोडे आणि रथ एकत्र केले, म्हणजे आपलं सैन्य सगळं एकत्र केलं आणि करोडो सहस्र करोडो असं म्लेंछ सेनेला त्यांनी बोलावलं, म्हणजे जमा केलं आणि खूप मोठी तयारी करून तो यादवांच्याबद्दल अतिशय क्रुद्ध होऊन त्यांना त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी निघाला. तेव्हा प्रतिदिन त्यांनी हत्ती, घोडे वगैरे सगळे थकून जात होते ना प्रवासात, तर मग त्यांनी त्यांचा त्यांना सोडायचं आणि दुसऱ्या वाहनांवर बसायचं, असं करत अविच्छिन्न गतीने तो मथुरापुरीवरती चाल करून आला. आता काय झालं, एका बाजूला जरासंधाचं आक्रमण आणि दुसऱ्या बाजूने कालयवनाची चढाई. हे पाहिल्यानंतर कृष्णाने विचार केला की यवनांच्या बरोबर युद्ध केलं तर मग यादव सेना क्षीण होईल आणि मग मगध नरेश जरासंधाकडून ती पराजित होईल. आणि जर मी पहिल्यांदा मगध नरेशाशी लढलो तर तिथेही ती सेना क्षीण होईल आणि मग त्या यादव सेनेला बलवान कालयवन नष्ट करेल.
अशा प्रकारे यादवांवरती दोन्ही बाजूनी आपत्ती आलेली आहे. अरे रे, आता काय करावं? तर मी आता असं करतो की मी यादवांच्यासाठी एक दुर्जय असा दुर्ग तयार करतो, ज्याच्यामध्ये हे वृष्णीश्रेष्ठ यादव बसले की तर तेच तरी काय, पण त्यांच्या स्त्रियासुद्धा युद्ध करू शकतील. त्या दुर्गामध्ये राहिल्यानंतर मी असावधान असलो किंवा झोपलेलो असलो किंवा काही कामासाठी बाहेर गेलो असलो तरीसुद्धा अधिकापेक्षा अधिक म्हणजे खूप दुष्ट लोक, शत्रुगणसुद्धा यादवांना पराभूत करू शकणार नाहीत. असा विचार केला गोविंदाने आणि समुद्राला त्यांनी बारा योजन भूमी मागितली आणि त्या त्या भूमीवर त्यांनी द्वारकापुरी उभी केली. ही पुरी इंद्राच्या अमरावतीपुरीसारखी महान होती. त्यामध्ये खूप उद्यानं, मोठे दऱ्या वगैरे, शेकडो सरोवरं, अनेक मोठे मोठे महाल होते. अशी ती सुशोभित नगरी होती. कालयवन त्याच्या मथुरेच्या जवळ आल्यानंतर श्री जनार्दनाने काय केलं, संपूर्ण मथुरा निवासी जे होते त्यांना तो द्वारकेला घेऊन गेला आणि तो स्वतः एकटाच आला मथुरेला. मग कालयवनाच्या सेनेने मथुरेला सगळा वेढा घातला आणि ते बघून श्रीकृष्णाने काय केलं, हातामध्ये शस्त्र न घेता मथुरेतून एकटाच बाहेर आला. तेव्हा कालयवनाने त्याला पाहिलं. महान योगेश्वरांचं चित्तसुद्धा ज्यांना प्राप्त करू शकत नाही अशा त्या वासुदेवाला केवळ बाहुरूप शस्त्रांनी युक्त पाहिलं त्यांनी. म्हणजे हातामध्ये कुठलंच शस्त्र नाही, तर लढला तर हातानेच फक्त. तर असं त्यांनी कालयवनाने त्याला पाहिलं आणि तो त्याच्या मागे यायला लागला. कालयवन आपला पाठलाग करतोय असं कृष्णाने पाहिलं. मग तो पळत पळत एका गुहेमध्ये गेला, ज्याच्यामध्ये महावीर्यशाली राजा मुचकुंद झोपला होता. त्या दुर्मती यवनाने पण त्याच्या मागे पाठलाग करत त्या गुहेमध्ये तो प्रवेश केला त्यांनी आणि तिथे झोपलेल्या राजाला कृष्ण समजून त्यांनी जोरात लाथ मारली. त्याच्या लाथ मारण्याने तो राजा मुचकुंद उठला आणि त्यांनी त्या यवन राजाला पाहिलं. तेव्हा हे मैत्रेय, त्यांनी पाहिल्याबरोबर यवन राजा त्याच्या क्रोधाग्नीने जळून भस्मीभूत झाला. कालयवन मेला. म्हणजे पूर्वीच्या काळी राजा मुचकुंद देवतांच्या बाजूनी देवासुर संग्रामामध्ये लढला होता. तेव्हा असुरांना मारल्यानंतर त्याला खूप झोप आली आणि म्हणून त्यांनी देवतांना असं वर मागितला की मला खूप वेळ झोप लागू दे. त्यावेळेला देवतांनी म्हटलं की तू तू झोपल्यानंतर जर तुला कोणी जागं केलं तर तो तुरंत तुझ्या आपल्या शरीरातून उत्पन्न झालेल्या अग्नीने जळून भस्म होईल.
अशा प्रकारे तो पापी कालयवनाला दग्ध केला मुचकुंदाने. आणि मग त्यांनी मधुसूदनाला पाहिलं आणि तो म्हणाला, आपण कोण आहात? तेव्हा भगवान म्हणाला की मी चंद्रवंशामध्ये असलेला जे यदुकुल आहे त्याच्यामध्ये जे वसुदेव आहेत त्यांचा मुलगा आहे मी. तेव्हा मुचकुंदाला गार्ग्य ऋषींच्या बोलण्याचं स्मरण झालं. त्याचं स्मरण होऊन तो म्हणाला, अरे हा तर म्हणजे परमेश्वर आहे, असं म्हणून त्यांनी सर्वरूप सर्वेश्वर श्रीहरीला प्रणाम केला आणि तो त्याची स्तुती करायला लागला. इथे श्लोक असा आहे की पुरा गार्गेण कथितम अष्टाविंशती मे युगे द्वापरांते हरेर जन्म यदुवंशे भविष्यती, असं त्याच्या लक्षात आलं. तोय पुढे त्याची स्तुती आहे शेवटपर्यंत, म्हणजे सत्तावीसाव्या श्लोकापासून सत्तेचाळीस श्लोकापर्यंत आता मुचकुंदाने केलेली भगवंताची स्तुती आहे. तेव्हा त्यांनी त्याच्या लक्षात आल्यानंतर तो असं म्हणतो की निसंदेह आपण भगवान विष्णूचे अंश आहात आणि मनुष्यांवरती उपकार करण्यासाठी आपण अवतीर्ण झाला आहात. तथापि मी आपल्या महान तेजाला सहन करू शकत नाही, मी असमर्थ आहे. हे भगवान, आपला शब्द जो आहे तो जे सजल मेघ असतात त्यांची जी गर्जे गर्जना असते त्यासारखा अतिशय गंभीर आहे, म्हणजे आपण आपली वाणी खूप गंभीर आहे. तसंच आपल्या चरणांनी झुक म्हणजे ही धरती पीडित झाली आहे आणि झुकली आहे, म्हणजे ओ ओझं होतं पृथ्वीला. हे देव, देवासुर संग्रामामध्ये दैत्यसेनाचे मोठे मोठे जे योद्धागण होते ते माझं तेज सहन करू शकत नव्हते, पण मी आपलं तेज सहन करू शकत नाही, एवढं आपलं तेज प्रदीप्त आहे. संसारामध्ये पतित जीवांना एकमात्र आपणच आश्रय आहात. हे शरणागतांचं दुःख दूर करणारे भगवान, आपण प्रसन्न व्हा आणि माझं जे अमंगल काही असेल माझ्या नशिबात तर ते आपण नष्ट करावं. आपणच समुद्र आहात, पर्वत, नद्या, वन, पृथ्वी, आकाश, वायू, जल, अग्नी आणि मन आहात. आपणच हे सगळं आहात. आपणच बुद्धी, अव्याकृत, प्राण आणि प्राणांचे अधिष्ठाता पुरुष आहात. तसेच पुरुषाच्यापेक्षाही जे पलीकडे आहे, व्यापक आहे, जन्म आणि विकारांनी रहित आहे, असं शून्य तत्व जे आहे ते पण आपणच आहात. जो शब्दादींनी रहित, अजर, अमेय, अक्षय आणि नाश आणि वृद्धीने रहित आहे, असे आपण आद्यंतहीन ब्रह्म आहात. पुढची स्तुती आपण उद्या बघू. धन्यवाद. आपण चौतीसाव्या श्लोकापर्यंत आलो आहोत.